जय जय गुरुदेव दत्त. आपण सगळे गणपती बाप्पा कधी साजरे करतो? भाद्रपदात. मोठ्या मिरवणुका, डीजे, मोदक. पण थांबा, खरंच गणपतीचा जन्म भाद्रपदात झाला होता का? जर मी तुम्हाला सांगितलं की गणपतीचा खरा जन्म माघ महिन्यात झाला होता आणि आपण तो विसरून गेलो आहोत, तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज आपण कथा, शास्त्र आणि लॉजिक तिन्ही बाजूंनी सत्य उलगडणार आहोत. आज बहुतेक लोक असं का मानतात की गणेशोत्सव म्हणजे भाद्रपद? कारण शाळांना सुट्ट्या, मोठे मंडळ, सार्वजनिक गणपती आणि लहानपणापासून आपण तेच पाहिलं. पण उत्सव आणि जन्मतिथी ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. जसं आपण एखाद्याचा बर्थडे वेगळ्या दिवशी सेलिब्रेट करू शकतो, पण त्याची खरी जन्मतारीख वेगळीच असते. तसंच गणपतीबाबत झालं आहे. चला, आता जाऊया पुराणांकडे. शिवपुराण काय सांगतं? पार्वती मातेनं आपल्या अंगावरील उटणं काढलं आणि त्यापासून एका बालकाची निर्मिती केली. तो दिवस होता माघ शुक्ल चतुर्थी. हा फक्त उल्लेख नाही, तर तिथीचा स्पष्ट वर्णन आहे. स्कंदपुराण. स्कंदपुराणात सांगितलं आहे, माघ मासे विनायकः उत्पन्नः, म्हणजे माघ महिन्यात विनायक प्रकट झाले. मुद्गल पुराण. माघ महिन्याला गणेश प्रिय मास असं स्पष्टपणे म्हटलं आहे आणि असंही सांगितलं आहे की या काळात केली गेलेली उपासना जलद फळ देते. आता सांगा, इतक्या पुराणांमध्ये एकाच गोष्टीचा उल्लेख असेल तर तो योगायोग असू शकतो का? आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, जर जन्म माघात झाला असेल तर भाद्रपदातच गणेशोत्सव का? उत्तर आहे इतिहास. लोकमान्य टिळकांनी ब्रिटिश काळात समाज एकत्र आणण्यासाठी गणेशोत्सवाला सार्वजनिक स्वरूप दिलं. तो एक सामाजिक, राष्ट्रीय आणि सांस्कृतिक आंदोलन होतं. त्यामुळे भाद्रपदातला गणपती हा उत्सवाचा गणपती आहे, पण माघातला गणपती हा साधनेचा गणपती आहे. आता एक गुपित. माघ महिन्यातच संकष्टी चतुर्थीला सर्वात जास्त महत्त्व दिलं जातं. का? कारण संकष्टी म्हणजे संकटातून सुटका आणि गणपती म्हणजे विघ्नहर्ता. म्हणजे ज्या महिन्यात गणपतीचा जन्म, त्याच महिन्यात त्याची शक्ती सर्वाधिक प्रभावी मानली गेली. म्हणूनच अंगारकी संकष्टी, माघी संकष्टी यांना इतकं महत्त्व आहे. आता थोडं लॉजिक. माघ महिना म्हणजे थंडी, शांत वातावरण, कमी उत्सव, कमी डिस्ट्रॅक्शन. हा काळ ध्यानासाठी योग्य, विचारासाठी योग्य, बुद्धी स्थिर होण्यासाठी योग्य. आणि गणपती कोण? बुद्धीचा देव, विवेकाचा देव, सुरुवातींचा देव. म्हणजे गणपतीचा जन्म या ऋतूत दाखवणं हा निव्वळ धार्मिक नाही, तर मानसशास्त्रीय विचार आहे.
आता लोक मागी गणेशोत्सवात काय करतात? सजावट, वराढा, फोटो, प्रसाद, पण विसरतात उपवास, नामस्मरण, आत्मचिंतन. शास्त्र सांगतं, maghi ganpati म्हणजे बाहेर नाही, आत. कदाचित म्हणूनच गणपतीचा जन्म माघात झाला, कारण तो आपल्याला आतून घडवायला येतो आणि भाद्रपदात साजरा होतो, कारण आपण बाहेर दाखवायला शिकलो. विचार करा. आजचा व्हिडिओ फक्त माहिती नव्हता, तर एक आठवण होती. ही आहे sopi astha. जय जय गुरुदेव दत्त.